सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा बेल वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत बातमी कणकवली शहरात सर्वांगीण विकास करण्यासाठी भाजपचा सक्षम पर्याय आहे शहरातील अध्ययावत भाजी मार्केट चांगली ड्रेनेज व्यवस्था पार्किंग साठी चांगली व्यवस्था अध्ययावत गार्डन ही दुसऱ्या टप्प्यातील कामे मार्गी लावली जातील देशात मी जेव्हा आमदार होतो तेव्हा चांगला निधी दिला आता तर सुवर्ण संधी आली आहे पंतप्रधान मुख्यमंत्री आणि तुमचा पालकमंत्री भाजपचा आहे जर आता आपण नगराध्यक्ष व नगरसेवक भाजपचा निवडून दिल्यास निधी आणताना अगदी सोपे होईल कणकवली शहर स्वच्छ सुंदर बनवण्याची जबाबदारी माझी असा विश्वास पालकमंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केला आहे वॉर्ड क्रमांक पाच <laughs> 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 ગણપોલી નગરપરિષદે નિવડણુચ પ્રચાર નિમિત્તાને મા બરોબર ઉપસ્થિત આમ કે ભારતીય જનતા પક્ષા કેન્દ્ર અધ્યક્ષ મંત્રીજી વોર્ડે ભારતીય જનતા ઉમેદવાર સાનંદ મૅડમ ઉપડમ ઉપર રાહુલ કવરેકરજી ઉપસ્થિત माझ्या भारतीय जनता पक्षाचे सर्वच प्रमुख मान्यवर उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी बंधू भगिनी आणि माझे सर्व समोर कणकोली नगर परिषदेच्या या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने आमच्या उमेदवार गांगण मॅडम आणि आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार समीर नलावडेजी यांच्या प्रचाराच्या निमित्ताने मी आज आपल्या इकडे आलेलो आमच्या गांगण मॅडमनी बोलत असताना मंत्री साहेब फार बिझी आहेत तरी आमच्याकडे आलेलं पण मंत्री साहेब या सगळ्यांचे आमदार पण आहेत आणि मी महाराष्ट्राचा मंत्री असतो तरी पण तुमचा आमदार आहे आणि ते कर्तव्य नगरे निवडणूक ही आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून पुढच्या पाच वर्षाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाची आहे कारण का येणारी दोन डिसेंबर ही तारीख जेव्हा आपण सगळे जण संविधानाच्या अनुसार लोकशाहीच्या अनुसार जो आपल्याला एक मतदार म्हणून जो हक्क मिळालेला आहे तो दर पाच वर्षांनी आपल्याला तो हक्क भजवायला मिळतो आणि आपला हक्काचा नगरसेवक आणि नगराध्यक्ष हा आण निवडण्याचा निवडण्याची संधी आपल्या समोर येते खरं म्हटलं तर आत्ता दोन डिसेंबरला आपण <coughs> मतदान केल्यानंतर पुढच्या पाच वर्षानंतर आपल्याला ही संधी भेटणार आहे म्हणजे मध्ये कुठलीही संधी आपल्याला भेटणार नाही अतिशय विचारपूर्वक आपण सगळ्या जणांनी करा, मतदान करावं ही विनंती घेऊन खरं म्हणतात अगोदर जेव्हा हे पाच वर्ष आमच्या गांगण मॅडम इकडच्या नगरसेविका होत्या आणि आमचे समीर नलावडे इकडचे नगराध्यक्ष होते आपण सगळ्या जणांनी त्यांचं काम अनुभवलेलं आहे आदर्श लोकप्रतिनिधी कसे असतात याचं उत्तम उदाहरण आमच्या गांगण मॅडम आणि आमचे समीर नलावडे आहे आणि हे काय नुसतं त्यांच्यासाठी प्रचार करायला आलो असतो म्हणून नाही पण एक लोकप्रतिनिधी म्हणून एक नगरसेविका म्हणून सातत्याने आपल्या मतदारांसाठी काय नाही काहीतरी करणं त्यांची सेवा करणं आमदार म्हणून सातत्याने माझ्याशी संवाद साधून आमच्या माझ्या मतदारांसाठी ज्या अशा गोष्टी करायच्या आहेत जेवढी निधी आणायची आहे या सगळ्या गोष्टी गांजन मॅडम होतो की आमचे समीर नलावडे असो हे सातत्याने माझ्या संपर्कात होतो मी जेव्हा आमदार होतो तेव्हा आपली सगळ्या जणांनी आपली सेवा केली जेवढी शक्य आम्ही तेवढी निधीही आणली आणि आता तर आपल्याकडे एक सुवर्ण संधी अशी आली आहे की भारतीय जनता पक्षाचा पंतप्रधान आहे भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री आहेत भारतीय जनता पक्षाचा पालकमंत्री आहे आणि आता भारतीय जनता पक्षाचाच अगर आपण नगराध्यक्ष आणि नगरसेविका निवडून दिल्या तर काम करणं आमच्यासाठी अतिशय सोपं होऊन जाईल कारण का निधी आणणं आपल्यासाठी विविध आपले प्रश्न सोडवणं आणि सरकार पातळीवर मंत्रालय पातळीवर कुठलाही अगर विषय असेल तर मंत्री म्हणून मी या सगळ्या घरांबरोबर उभं राहू शकतो ताकद देऊ शकतो अशा पद्धतीची सुवर्ण संधी आपल्या सगळ्यांसाठी आलेली आहे तसं आमच्या गांगण मॅडम अतिशय लकी आहे कारण का अन्य आमचे सहकारी वॉर्ड बदलत असतात बिचारा आरक्षणामुळे पण हे सलग तीन वर्ष हा टर्म आहे मॅडम चल म्हणजे इलेक्शन कमिशन बाकी कोणाचं ऐकून ऐकून मॅडमच म्हणजे कदाचित एका वर्ड आरक्षण बाजूला टावतात आणि बाकी सगळ्यांच्या चिठ्ठी काढतात अशी परिस्थिती आहे आणि म्हणून मतदार म्हणून तुम्हाला अतिशय चांगला योगायोग आहे योगा की तुम्ही ज्या लोकप्रतिनिधीला निवडता किंवा वारंवार जे निवडताय तेच लोक त्याच लोकप्रतिनिधी परत एकदा आपल्याला निवडण्याची संधी ह्या निमित्ताने आलेली आहे आपल्यासाठी पुढची पाच वर्ष की मी पालकमंत्री असतानाचे ही पाच वर्ष आहे आणि म्हणून चांगली संधी आहे निधी भरभरून आणू शकतो आपले प्रश्न सोडू शकतो काहीतरी ह्या कणकोली शहरामध्ये आपल्याला नवीन करायचं आहे जेणेकरून ह्या कणकोली शहराचं महत्व अन्य शहरांच्या तुलनेमध्ये वाढलं पाहिजे ह्या दृष्टिकोनातून माझ्यासाठी तरी ही निवडणूक महत्वाची आहे आणि मला ह्यासाठी तुमचा आशीर्वाद हवा आमदार असल्यामुळे काम करताना किंवा त्याची निधी आणताना काही मर्यादा आपल्याकडे दुसऱ्याकडे जायला लागतं दुसऱ्यांना विनंती करायला लागते निवेदन घेऊन जायला लागतं आता तर मीच पालकमंत्री आहे जिल्ह्याच्या आर्थिक सगळ्या नाड्यात माझ्या किशात आहेत किशातल्या चाव्या काढू नाही शकत करा का आचारसंहिता मी तुम्हाला विश्वास देतो तुम्ही निश्चिंत राहा आमच्या गांगण मॅडम असो किंवा आमच्या समीर नलावडे असो तुम्ही हक्काने एकदा आशीर्वाद द्या आतापर्यंत मॅडमच्या अनुभवापेक्षा पुढच्या पाच वर्ष एक चांगला अनुभव तुम्हाला देण्यासाठी आम्ही आज सज्ज आहोत हाही विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने आणि मतदार आणि मतदार म्हणून आपण याच्याही तुलना करावी की एका बाजूला भारतीय जनता पक्ष म्हणून सगळी सत्ता केंद्र आमच्याकडे आहेत आणि जी जी निधी आणण्याचा जेवढा अधिकार आहे तो सगळ्याचा सगळा आमच्याकडे आहे आता बघा शहर विकास आघाडीचे लोक जे आपल्या प्रतिस्पर्धी आमचे आहेत तेही बोलत आहेत की बाबा आम्हाला निधी आणायचे तर आमच्याकडे पालकमंत्रीकडे जायला लागेल म्हणजे ते अगर माझ्याकडेच येणार असतील तर त्याच्यापेक्षा थेट मॅडमच्याकडेच होऊन टाकतो ना मी निधी कशाला इकडे तिकडे दुसरीकडे वाटत होत म्हणून ह्याचा विचार तुम्ही मतदार म्हणून का हे कोणाची बाजू भक्कम आहे कोणाच्या बाजूने राजकीय ओलं आहे आज सन्माने राणेसाहेब भारतीय जनता पक्षाचे खासदार आहे त्याच दिवशी जेव्हा आमच्या घरी आलेलो आम राणेसाहेब जिल्ह्यात होते तो सगळ्याच्या सगळ्या आमच्या भारतीय जनता पक्षाच्या लोकप्रत म्हणजे आमच्या उमेदवारांना त्यांनी आशीर्वाद दिलेला आहे म्हणून भारतीय जनता पक्ष म्हणून आमची बाजू अतिशय भक्कम आहे मतदार म्हणून तुम्ही सगळ्याजण आपण विचार करा आपण गांगण मॅडम या पुढच्या चार वर्षा पुढच्या पाच वर्षा कारकिर्दीमध्ये अतिशय उत्तम काम करेल त्यांना असा अनुभव आलेला आहे चांगला अनुभव आहे नगराध्यक्ष म्हणून पण त्यांनी ह्या शहराची सेवा केलेली आहे आणि म्हणून ही सुवर्णसंधी आपण निश्चित पद्धतीने मतदार म्हणून आपण ह्याबद्दल विचार करावा आणि जास्त जास्त मतदान नुसतं गांगण मॅडमला नाही पण आमच्या समीर नलावडेजींना पण दोन मतदान घेऊन चांगल्याचा चांगला चा, लीड केल्या वेळी तुम्हाला माहिती आहे आपण अवघ्या छत्तीसच्या चात्तिस्ट्राय, सदतीस मतांनी आम्ही विजय झालो यावेळी काय एवढा कमी मेजॉरिटीने यायचं नाही कारण आम्ही काम केलेलं आहे आपल्याला आठवत असेल करोनाचा काळ आपल्यासाठी अतिशय संकटाचा काळ होतो अन्य लोक घरी बसलेले पण आमचे हे सगळे भार भारतीय जनता पक्ष आणि ते आणि कार्यकर्ते फील्डवर होते लोकांची सेवा करत होते लोकांची मदत करत होते लोकांचे जीव वाचवत होते त्याच्यातले हे सगळे आमचे सहकारी आहेत म्हणून तुम्ही परत एकदा आमच्या कांगन मॅडम असतील आमचे समाज नलावडे लावडी असतील यांना भरघोस असा आशीर्वाद द्या एवढी विनंती या निमित्ताने करतो तिथच थांबतो जय हिंद संपन्न समुद्र किनाऱ्यावरील वळणावळणाचे रस्ते आणि टुमडार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध संपर्क एक्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय करतायताय ना येथील स्वामी रेसिडेन्सी ला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत